नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
पनवेल पोलीस स्टेशन नवी मुंबईच्या हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये तेथील पोलीस पथक खडकपाडा पोलीस स्टेशन येथे आलं होतं. त्या गुन्ह्यामध्ये त्यांचा जो वॉन्टेड आरोपी होता सलमान जाफरी उर्फ इराणी, याची माहिती त्यांच्याकडे होती की तो इराणी वस्तीमध्ये राहतो. त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी आमची पोलीस मदत मागितली होती. मान्य डी सी पी सरांच्या आदेशान्वये खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणचे अधिकारी व अंमलदार आम्ही त्याच्यावर पाळत ठेवली होती आणि दोघं टीम ते पनवेल पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी आमच्यासोबत होते. आम्ही याला माहितीच्या आधारे सलमान जाफरी उर्फ इराणी यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेत असताना त्यांनी विरोध पण केला. त्यावेळेस त्या अनु त्याचा विरोध जुमारून डावलून आमच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला दहा गुन्हे दाखल आहे आणि हा सहा गुन्ह्यामध्ये सध्या वॉन्टेड आरोपी आहे. चेन स्नॅचिंगचा हा मोस्ट वॉन्टेड आरोपी होता. त्याला खडकपाडा पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. सदर आरोपी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पनवेल पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. तसेच त्यांनी पोलीस कामामध्ये अडथळा केल्याबाबत आम्ही खडकपाडा पोलीस स्टेशनला त्याविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.